नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या Veen doghtli hi Tutena या मालिकेमध्ये खूपच रोमॅन्टिक मूड पाहायला भेटत आहे. अधिरा बोलते, मी हनीमून ट्रिप प्लॅन करते आहे. तर त्यावर समर बोलतो, कुठे जायचं आहे ते सांग, रोहन आणि तुला मी लगेच तिकीट बुक करतो. अधिरा बोलते, हनीमून ट्रिपला आपण चौघे पण जाणार आहोत, मला काहीही सांगायचं नाही, तुम्ही हनीमूनला यायचं. त्यावर समर रागून बोलतो, मी हनीमूनला येणार नाही, that's final. इकडे अधिरा स्वानंदीला बोलते, गेलो तर आपण चौघांनी बरोबर जायचं, नाही तर हा प्लॅन कॅन्सल करूया. स्वानंदीला खूप वाईट वाटत असते की आमच्या दोघांमुळे ह्या दोघांचाही प्लॅन कॅन्सल होत आहे. त्यामुळे स्वानंदी समरला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करते की आपल्या दोघांमुळे त्या दोघांचाही प्लॅन नको कॅन्सल व्हायला, अधिराचं मन राखण्यासाठी तरी हनीमूनला आपण जाऊया. समर बोलतो, मी बोललो होतो ना, मी कुठेही जाणार नाही, हवं तर तुम्हाला जायचं असेल जा, तुम्ही रोहन आणि अधिराबरोबर तुम्ही जा, मस्त खा प्या मजा करा, सोलो ट्रिप. तेवढ्यात तिथे अधिरा येते. अधिरा बोलते, उद्या सकाळी तुम्ही दोघांनी लवकर उठायचं आहे आणि गाडीमध्ये बसायचं आहे, आपण चौघेही जण हनीमूनसाठी जातो आहे. मित्रांनो, आपण पाहता रोहन, अधिरा, स्वानंदी गाडीत बसलेले आहे. अधिरा विचार करते, पिंट्या दादा नाही तरी नंदुताई तरी माझ्या फिलिंगचा विचार करते. तेघेही बाहेर बघून शॉक होतात. आता नेमकं काय झालंय? समर आणि स्वानंदीची प्रेमकथा अजून वळण घेणार हे पाहण्यासाठी पाहत राहा. तुम्हाला ही मालिका अपडेट आवडते का हे पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.